Good morning,
Good morning.
कसे आहात सर्व?
कसे आहात सर्व?
मजेत आहात ना?
मजेत ना?
मजेतच राहायला पाहिजे.
मजेत राहायला पाहिजे.
<laughs> सकाळ झाले मंडळी, कशा सर्व मजेत आहात ना? अवनीने आज व्हिडिओला सुरुवात केली आहे ना अवनी? गावी मजा येते ना? हम्म.
हे काय ठेवलं? त्याचं हे ठेवलं कशाला?
भात ठेवलंय ते कशाला म्हणजे आता ते झोडलं ना भात. हम्म, भात कापतायत ते, बाबा कापतायत बघ तिकडे, मग भात झोडतात. हम्म. गणपती बाप्पा.
मोरया.
शुभ सकाळ मंडळी, सकाळ झाले आणि आज सूर्यदेव आहेत ना थोडेसे ढगामध्ये थोडेसे बाहेर असं सगळं आहे. गावाला भात कापणीला चांगली सुरुवात झाली आहे, मस्त एक पुढील दहा बारा दिवसामध्ये भात कापणी पूर्ण होऊन जाईल. आजूबाजूचा परिसर बघाल ना इकडे तर कुठे कुठे भात कापायची बाकी आहेत, कुठे कुठे भात कापणी झाले. तिकडे तात्या तिकडे खाली भात कापतायत, तिकडे जोडणी वगैरे ते वरती करतात. भा सर्व जे भात आहे ते इथे एकत्र आणून इथे झोडलं जातं. तसं हे गावाकडचं सध्याचं सगळं मस्त असं वातावरण. या बाजूला इकडे बघताय ही इलायचीची फुलं, हे बघ कशी मस्त आहेत, भरपूर फुलं आलेत. तुळशी लग्नाला वगैरे दसऱ्याला ही फुलं जास्त वापरली जाते. यावर्षी दसऱ्याला ही फुलं मिळाली नाहीत कारण दसरा वगैरे लवकर होता, पण आता तुळशीच्या लग्नाला एकदम भरपूर फुलं आहेत. ही बघा पाहिजेत तेवढी, दिसायला किती मस्त वाटतायत बघा. तर मंडळी सकाळची वेळ आहे, तर आज सकाळी जरा गावाकडे कसं दिवाळी आहे आणि गावची दिवाळी म्हणजे भात कापणी आणि भात झोडणीमध्येच जातं, कारण हे जे काय वर्षभर मेहनत केलेलं जे सोनं असतं ते शेतातलं सोनं एकदा घरी गेलं की शेतकरी राजा सुखावतो. तर गावाकडे एवढी दिवाळी म्हणजे मोठा सण काय नाही साजरी करत, पण तुळशीची लग्न जोरात असतात. तर आता गावाकडे पारंपरिक पद्धतीचे काय काय गोष्टी बनवल्या जातात. तर गावाला आहे ना, आता ह्या दोन तीन वर्षात बनली नाही, पण आई बऱ्याच वेळा बनवते. बोरं असतात, ती बोरं खायला खूप इंटरेस्टिंग. आणि ह्या पट्ट्याला, आमच्या पट्ट्याला कसं आहे कोकणामध्ये तांदूळ हेच मुख्य पीक असतं, त्यामुळं तांदळापासून बऱ्याच गोष्टी केल्या जातात. तर अशीच एक गावाकडची मिठाई, पारंपरिक मिठाई, तर बोरं, तांदळाची बोरं ती आज आपण बनवतोय. आईला म्हटलं बनवूया, बऱ्याच दिवस काय बनवलं नव्हतं, आज गावाला सर्वजण आहोत ते बोरं पण बनवूया आणि मग खाऊया. भातांच्या लोंब्या बघा, भातं मस्त तयार झालेत. आता हे कापायला झालेत भातं, जसं जसं वेळ मिळतोय तसं एक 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 जण भातं कापून घेतोय. आणि हे सोनं एकदा घरी गेलं की कसं मग टेन्शन नाही, कारण पाऊस आहे, रानातली आहेत. त्याच्यानंतर यावर्षी पोपटांनी भरपूर अटॅक केला आहे. पोपट एकदम पंचवीस पंचवीस तीस तीस जण एका थव्याने येतात आणि त्या लोंब्याच तोडून नेतात. असं सगळं शेतीची कामं पण सुरू आहेत. आपली नाचणी अजून तयार झालेली नाही, नाचणी तयार झाली की मग नाचणी पण आपण कापणार आहे. तर चला मंडळी, आता आई तांदूळ धुवून घेते. तांदूळ धुवून झाले की मग पुढे काहीतरी ते थोडंसं पाणी नितळून वगैरे ते भाजून घेतात आणि त्याच्यानंतर बाकीची जी काही प्रोसेस आहे ती तुम्हाला मी दाखवतो. मयुरी पण बनवणार आहे बोरं वाटतंच ना.
हो, ट्राय करूया.
हां हां
म्हणजे आई रेसिपी सांगणार आहेत, मी बनवणार आहे.
हम्म. हम्म. एकदा मयुरीला घेऊन गेलेलो मी.
बनवून दिलेली करतात कशी नाही माहिती.
हां हां हे बघा गावठी
हे बघ, हे बघ, हे बघ, चप्पल घालून आले काट्या घेऊन.
काट्या घेऊन. ओ
गावी आली की गावठी. गावी आली की ते गुड मॉर्निंग पण नाही बोलत, बोलते गावी नाही बोलायचं.
हां मुंबईला बोलायचं ना नाही.
कुठे चालली? चप्पल घालून आली. किधर चले?
ते काय करायचे आता?
हे भिजवायचं आहे, धुवून टाकायचं आहे आणि ठेवायचं आहे आणि मग भाजायचं तव्यात.
हां हां होय काय? आणि मग दळून घ्यायचे.
आणि मग मग दळून घ्यायचे.
अच्छा, हे थोडेसे भिजत ठेवलेले काय?
ह्या थोडंसं भिजत ठेवलं, अजून जरा भिजलं ना की फुगतील, मग तव्यात एवढं एवढं टाकून भाजायचे.
हां अच्छा अच्छा ठीक आहे. मयुरी बघून घे. अजून काय काय लागतं आहे याच्यात?
हो. काय गूळ,
हां खोबरं, हां
खोबरं आणि वेलची,
ये ये ये.
वेलची आणि तीळ,
तीळ, काले तीळ.
काळे तीळ. ओके, साधी सोपी रेसिपी एकदम.
आम्ही ते आम्ही त्याला चोखं म्हणतो.
चोखे तीळ. हां ते एक तास ठेवलं होतंस ना?
हां, हो चालेल.
ठीक आहे. आता हे भिजून झालेत, चाळणीत ठेवायचे ना, पाणी नितलू दे, मग भाजून घ्यायचे.
हां, निथळायला. होय.
ठीक आहे, चालेल. चला मंडळी, तांदूळ साधारण एका तास असे भिजत ठेवले होते ना, हे असे भिजून घ्यायचे चांगले एक पंधरा वीस मिनटं.
हां, भिजवले. चालेल, चाळणीत ठेवायचे.
हां पंधरा वीस मिनटं ठेवायचे, म्हणजे कसं पाणी सगळं निघून जाईल त्यातलं. हे गावाकडच्या साध्या सोप्या रेसिपी, मस्त एकदम. तर हे बघा अशा प्रकारे हे तांदूळ जे भिजत ठेवलेले आहे ते आता चाळणीमध्ये ठेवतोय आणि पंधरा वीस मिनटं ठेवूया.
हं.
चला मंडळी, गावाकडे आज काहीतरी गोडधोड होणार आहे, त्याची तयारी सुरू आहे. आज ढग पण असे आहेत ना, येऊन जाऊन येऊन जाऊन आहेत. पाऊस येतोय काय काय माहिती. चला मंडळी, तांदूळ आहेत ते आता चाळणीमध्ये ठेवले आहेत पाणी निथळायला. पाणी एकदा त्यातलं गेलं की मग ते तांदूळ भाजून घ्यायचे आणि मग त्याचं बारीक पीठ बनवायचं. ते मग दळून पण घेऊ शकतो आपण किंवा जात्यावरती किंवा मिक्सरवरती बारीक करू शकतो. भरपूर पद्धती आहेत. तर ते पंधरा वीस मिनटामध्ये त्यातलं पाणी जाईल, त्याच्यानंतर मग त्याला भाजून घेऊया. तर ॲक्च्युली मंडळी, ही जेव्हा पडवी काढली तेव्हा बऱ्याच जणांना प्रश्न होता की काय काढलं, पण ह्याचा फायदा नक्कीच आहे, जाणवतोय आतापासूनच. म्हणजे अजून तरी गरमीला टाईम आहे हा, तर आता साधारण पाऊस आणि थंडी याच्यामधलाच टायमिंग आहे, तर मस्त वाटतं. ते निवांतमध्ये बसलं ना की छान वाटतं. आणि ॲक्च्युली हा मेन आहे नेटवर्क पॉईंट. सगळा अंदाज घेऊनच सगळी कामं केली होती. कधी इकडे नेटवर्क येईल देव जाणे, पण सध्या तरी आहे ना इथे या कोपऱ्यावरती निवांत बसलं ना, असं दुपारचं असो किंवा संध्याकाळचं असो, उन्हातून असो किंवा पावसातून असो, मस्त वाटतं. जर आपलं निवांत मोबाईलवरती बोलत गप्पा गोष्टी करत किंवा असंच जरी बसलं ना तरी भारी वाटतं आहे. त्यासाठी हा मल्टिपल यूजसाठी छोटासा पुढचा भाग आपण एक्स्ट्रा कौलांचा केलेला आहे. आता कसं आहे, सगळं काम घराचं आपलं झालं आहे, फक्त जरा प्लास्टरचं काम आहे ते बाकी आहे, वरचं आणि खालचं. तो पाऊस लागत होता म्हणून ते बॅलन्स आहे, ते पण आता एक पुढच्या महिनाभरात होऊन जाईल. श्यामदादा काम करत होते, तर आता त्यांचं कुठे काम चाललं आहे काय माहिती नाही, त्यांना कॉन्टॅक्ट करायला लागेल कारण पाऊस आता गेला आहे. पाऊस गेल्यावर हे काम आता चालू करायला पाहिजे, म्हणजे कसं पाणी वगैरे शिंपायला वगैरे बरं पडेल, नाही तर नंतर नंतर परत पाणी भरपूर लागतं. चला मंडळी, तांदूळ म्हटलं पाणी आता निघून गेलं आहे, थोडा वेळ उन्हात पण होता, तर आता ह्यांना भाजून घेऊया. तांदूळ आहेत ते भाजून घेऊ, अर्धे अर्धे करायला लागतील ना.
थोडे थोडे घालूया.
हम्म. चांगलं लालसर करून घ्यायचे ना.
हो, ब्राऊन करायचे थोडे आणि मग काढूया.
हम्म.
म्हणजे बारीक पण फटकन होतील ना, कडकडीत झाले ना मस्त की मग हे पण होतील बारीक मस्त होतील, पीठ छान होईल त्याचं.
हम्म. हम्म. हां. अच्छा,
परतत राहायचे म्हणजे खाली लागणार पण नाही. ओले ओले आहेत ना.
चूल मस्त पेटले. हे बघा मस्त ना लालसर असे भाजून घेतलेत. तर आता हे काढून घेऊया. हा, अशा प्रकारे सगळे तांदूळ आहेत ना भाजून घेऊया. तवा एकदा तापला की काय पटापट नाही.
हो, लोखंडी तवा आहे ना, पटापट भाजले जातात, पाणी लगेच सोकतं.
हम्म.
परतत राहायचे म्हणजे मस्त भाजले जातात, म्हणजे चिटकत पण नाहीत ना खाली, मग ओले आहेत ना म्हणून.
हम्म, नाही तर हो. चला मंडळी, हे भाजून झालेत बघा तांदूळ मस्त. चला मंडळी, मयुरीने तांदूळ बघा मस्त लालसर असे भाजून घेतलेत. आता ह्यांना दळून आणायला लागेल किंवा मग जात्यावरती दळायला लागेल, बघूया कसं कसं होतंय ते. त्याचं पीठ तयार केलं की मग पुढची रेसिपी आहे ती बनवून घेऊया. चला मंडळी, मगाशी तांदूळ भाजून घेतलेले, आता जेवण वगैरे झालं आहे, तर खाली चाललो आहे गंग्याकडे, काकीकडे चाललो आहे. तर ॲक्च्युली दळायला वगैरे नेत नाही आहे, जास्त नाही आहे ना, तर ते मिक्सरलाच बारीक करून आणूया, म्हणजे कसं पीठ तयार झालं काही टेन्शन नाही.
घर कोठे बघा, हे बघा त्यांचे घर, ते राहतात ते.
हो हो हां, तिथे राहतात. हां, तर कसं आहे, जास्त असतं तर आपण नेलं असतं चक्कीवर, आणि थोडंसं अजून कमी असतं तर जात्यावरती दळलं असतं. तर आता कसं आहे, एकदमच कमी आहे, एकाच किलो आहे, तर ते मिक्सरला बारीक करून घेऊया. म्हणजे तुमच्याकडे तिन्ही ऑप्शन्स आहेत. भात बघा कसे मस्त तयार झालेत, हे
बा
वा
कापायला तयार झालेत.
वा, हे किती फापड आले, किती लागत ना.
वा. हम्म. हम्म. कोणाकडे आलो अवने? हां अवने, कोणाकडे आलो?
कुठे आली आईकडे सांग.
टी शर्ट देतोस काय मला?
फुलं भरपूर लागलेत.
छोटी आहे काय?
छोटी आहे.
सोसायटीच्या आमच्या त्या टी शर्ट तिकडच्या मुंबई.
हम्म नाही आहे.
हम्म त्याच आवडतात.
फुलं बघ किती भारी दिसतात ती.
मस्त, तेच बोललो फुलं कशी मस्त दिसत आहेत.
दसऱ्याला एक पण नव्हतं आलो या.
दसऱ्याला यावर्षी इलायची नाही भेटली, दसरा लवकर आला ना, काय करायचं.
दसरा लवकर आला ना, त्याच्यामुळे फुलं नाही भेटली.
चला मंडळी, तांदूळ आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत, तर घरी जाऊन पुढची रेसिपी करू. दुपारी मंडळी पीठ तर आपण बनवून आणलं आहे काकीकडून, त्याच्यानंतर थोडीशी इकडे तिकडेच धावपळ होती. संध्याकाळीच बोरं बनवू, संध्याकाळ झाले तर अजून तात्यानी घरी पण गेलेत नाही. हे आवडतंय का नाही? हां हा सांजावलं ना हो. नाही पण सहाच वाजले तात्यानो, सहा वाजले. होय, ते वातावरणामुळे तुम्हाला तसं वाटतंय.
खाली दोन बांधलेल्या,
सहा वाजून तीन मिनटं झाली.
होय काय?
हम्म.
खाली दोन बांधलेल्या, ते कौलं तू कसं घेतलेलं?
हां होय काय?
होय, कौलं घालायचे होते
हां हा, भारा कुठं नेतेस?
खाली हा आता खाला गेला.
ते खाली. आता खाली खरं गेलं ना,
अच्छा खाली आहे. होय होय.
खला आता आऊट झाला
काय जोडायचं आहे सकाळी?
नाही
मग परवाला
परवाला
पोर आल्यावर?
बांधता व्हायचा मुरस हवा ना.
हां हां, गंगानी आल्यावर जोडूया मग.
होय होय, एक आहे ना ते कापता उद्या सकाळी.
हां हां चालेल.
जोडायचं म्हटलंस किती कापायचे राहील.
हम्म, कापून टाका. होय, जोडायला जोर करू. चला तर काळोख झालेला वाटतोय पूर्ण, सहा वाजलेत. तर आता जी बोरं वगैरे बनवायची, जरा फ्रेश वगैरे होतो आणि त्याच्यानंतर मग बोरं बनवायला घेऊया. गावाकडची मिठाई मजा येणार आहे खायला, म्हणजे बऱ्याच वर्षांनी खाणार आहे, त्यामुळे अजून धमाल येणार. ढग बघा कसे, तिथं थोडेसे ढग दिसत आहेत, बाकी असं काही ढग वगैरे वाटत नाही आहेत, पण पूर्ण असं वेगळंच वातावरण झालं आहे गावाकडचं. चला मंडळी, बाहेर तर आता अंधार पडलाय, तर बोरं बनवायला घेऊया फायनली. चला मंडळी, इकडे पूर्ण तयारी झाली आहे. हे मगाशी पीठ बारीक करून आणले आणि इकडे काय काय मरी हम्म.
वेलची बारीक केली आहे, सुकं खोबरं आहे ते पण आपण भाजूया जरा तव्यावर.
हम्म. ओके. हम्म.
काळे तीळ घेतले ते पण भाजायचे आहेत आपल्याला.
हम्म. अच्छा
आणि गूळ बारीक करून घ्यायचा आहे. आणि हे हो पाणी गरम करून मळायला घ्यायचं आहे.
ओके, साधारण एवढं साहित्य ना. हे पाणी गरम करून घ्यायचं. ओके, तर अशी पूर्ण तयारी झालेली आहे. चला पहिले तर आहेत ना हे तीळ चांगले भाजून घेऊ, म्हणजे त्याचा सोलपिठे निघून जातात नाही.
होय होय.
आई आज मयुरीला खास करून शिकवते बोरं कसे बनवायचे. झाकण ठेवायचं काय उडतायत बा.
नाही ठेवला भरपूर दिली पांढरा होती.
इकडे तीळ ते भाजून झालेत, त्याचे वरती साल आहेत ती निघून जातील आता. हे बघा अशा प्रकारे एकदा पाकळ्या लागतील ना, पाकडले की वरचं सालं निघून जातील आणि मग पांढरं पांढरं आहे ते राहील पूर्ण आतला घर.
हो.
पर्यंत मयूर इकडे आता खोबरं भाजून घेते. खोबरं पण चांगलं एकदम खरपूस भाजून घ्यायचं. चला खोबरं पण एकदम करपवायचं नाही, थोडंसं लालसर करून घ्यायचं. जास्त करपलं तर मग चव निघून जाते, काही सांगते. खोबरं पण भाजून घेतलेलं आहे. आणि इकडे तीळ आईने पाकडून दिलेत. हे बघा अशा प्रकारे झाले ते, थोडे पांढरे, काय कायचे निघाले, काय कायचं निघालं नाही, पण मस्त भाजलेले आहेत. तर आता मेन म्हणजे खोबरं भाजून झालं आहे, हे जे तीळ होते ते पण भाजून पण झालेत आणि त्याला असं थोडंसं सोलपेट वगैरे वरचे काढून त्याला पाकडून पण घेतलेलं आहे. तर आता जे पाणी आपल्याला लागणार आहे ना पीठ मळायला ना, तर त्यासाठी हे पाणी गरम करतोय.
हो.
चला पाणी गरम होत आहे तोपर्यंत आता इकडे गूळ आहे तो बारीक करून घेते मयुरी. हे किसू पण शकतो ना?
हो, किसू पण शकतो.
हम्म.
हाताने बारीक बारीक सुरीने करून पण घेऊ शकतो.
अच्छा.
आपल्याला ते मळायचंच आहे ना पिठामध्ये, तेव्हा मग हाताने बारीक करू शकतो आपण.
हम्म, हम्म, हम्म. ओके. आज काहीतरी नवीन रेसिपी शिकते मयुरी.
हो, गावाकडची.
हे खाल्ले बऱ्याच वेळा, बनवते पहिल्यांदाच.
पहिल्यांदा.
गावाकडची खास मिठाई तांदळाची बोरं. आणि इकडे <laughs> अवनी मदत करते.
तिचं बघा अवतार बघा.
काय करते काय करते अवनी तू?
ते बोरं बनत आहे ना.
तू पण बोरं बनवतेस? पाण्याला एकदम असं अंदाज नाही आणून द्यायचं, थोडं गरम झालं की उतरवायचं.
कडाला एक
आणि कशासाठी माहिती आहे का, पीठ चिकट येण्यासाठी हे गरम पाणी वापरायचं. तर आता पीठ आपण मिक्स करून घेऊया. तर हे तीळ,
तीळ घालते,
हम्म
सुकं खोबरा
हम्म खोबरं छान भाजून घेतलं ना, कसं खुसखुशीत झालं.
जरा हाताने चुरते आणि घालते.
ओके.
वेलची पूड बारीक केलेली
अच्छा.
आणि गूळ.
ओके. हम्म, अवनी गोळ खाते, गोळ दे अवनीला.
प्रसाद प्रसाद खाते.
हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गरम पाण्यात मळायचं.
गूळ जरा बारीक करून घेते ह्याच्यामध्ये मिक्स करून मग नंतर पाणी घालते.
हम्म. किसलात तर अतिउत्तम. तर आता याच्यामध्ये आपण
थोडं थोडं पाणी घालते पहिला.
हम्म
मी चमच्याने ढवळून घेते.
ओके, गरम आहे ना म्हणून.
हो, थोडं मऊ झालं की मग हाताने मळते.
अच्छा.
घट्ट पीठ मळायचं आहे ना, तर जेवढं जसं जसं लागेल तसं पाणी घालेन.
हम्म. अच्छा, अवनी इकडे सपोर्टला आहे. अवनी तू पण बनवतेस बोरं? आपली घट्टच करायचं आहे, म्हणजे जसं आपण भाकरीला वगैरे बनवतो ना त्या पद्धतीने स्पीड बनवायचं आपल्याला. सर्व पीठ आहे ना चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं, असं थोडं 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 पाणी टाकत टाकत ते मळत जायचं. तर इकडे पीठ झालंय तयार, इकडे थोडंफार बाकी आहे बघा अजून, तर हे थोडं बनवलं आहे. तर ह्याचे आपल्याला आता छोटे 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 असे लाडूसारखं बनवायचं आहे.
मुनी पण करते हा मदत.
हम्म.
हं?
मी पण इथे मी ठेवला नाही.
हां, तो ठेवणार.
आणि तू केलेले तू केलेले
लाईन मध्ये लाईन मध्ये लाईन.
ओके, तू कुठे गेलेस?
गोळे दाखव.
टुकू टुकू
हां, टुक्कू टुक्कू केले तवनीने,
गोल गोल करले.
गोल गोल ना एकदम. हम्म. तर आता अशा प्रकारे आहेत ना तांदळाची बोरं,
One two three four.
हां फोर आहेत, फोर फोर हां.
Four झाली फोर.
अशा प्रकारे आहेत ना तांदळाची बोरं आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. पटापटापट बनवून घेऊ, सगळेच बसू आता, म्हणजे कसे पटापट होतील, कारण हे पीठ आहे हे पीठ आहे, त्याचे जेवढे होतील तेवढे करायचे, त्याच्यानंतर मग फ्राय करून घ्यायचे, डीप फ्राय.
मी लाईन मध्ये ठेवला नाही.
ओके. हम्म. चला मंडळी, बोरं बघा तयार झालेत. एका ताटामध्ये पूर्ण तयार झालेली बोरं यवनीने लावलेत, तिच्या हातात दिलेली. तर ही ॲक्च्युली आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. या बाजूला पण या ताटात पण इकडे बोरं आहेत, म्हणजे साधारण दोन अडीच ताटं ही बोरं होतील. अजून इकडे थोडंसंच राहिलं पीठ, इकडे थोडंसं आहे आणि आईने घेतलं ते थोडंसं आहे. चला मंडळी, बोरं तर तयार झाले, तर आता इकडे तेल ठेवलं आहे गरम करायला, मस्त डीप फ्राय करून घेऊया. तेल छान असं गरम झालं आहे, ट्रायल झाला आहे, तर आता फ्राय करून घेऊया. ही बघा, ही गावाकडची बोरं,
मी खाल्ले पण बनवले आणि फ्राय पहिल्यांदा करते.
मस्त आयटम आहेत. हो, चला फ्राय करून घेऊया पटापट. त्या दहा एक दहा एक होतील एकदम
हो.
चांगली लालसर करून घ्यायची हं मध्ये.
हम्म.
मग चूल पण मस्त पेटलंय, तेल पण छान असं तापलंय.
आईने सांगितलंय.
त्यांना करपवायची नाही, चांगली लालसर करून घ्यायची, म्हणजे मग खायला मस्त लागतात. थोडी थोडी हां थोडी थोडी आहे ना अशी परतवत राहायचं, हां लालसर होईपर्यंत.
खरपूस ना परतत राहायचे.
शिजतात ना पटकन आतमध्ये.
हो, आणि हे तांदूळ वगैरे भाजलेले आहेत ना, त्यामुळे असं टेन्शन नाही.
हो हो.
शिजतात चांगली थोडीशी, म्हणजे अशी आरामात आरामात शेकवायची.
मला खायला आवडायची.
हां
पहिल्या पहिल्याच वर्षी आईने दिलेली ना लग्नाच्या.
हो हो, पहिल्याच वर्षी.
मला कलर आवडतं, मला कलर
हे दिवाळीच्या अगोदर कडक ना, अवनीला कडक आवडतं.
कडक आवडतं अवनीला.
मला कलर छोटू हवाय, छोटू.
तुम्ही गावी येऊन गेलेले आणि
मला
हो
आपण
मला कलर छोटू हवाय, छोटू
अवनी आम्हाला बोलायलाच देत नाही तसं पण.
हो. काय पाहिजे तुला?
छोटू कलर हवाय मला लाडू.
छो छोटू कडक हवा. चला मंडळी, लालसर अशी बोरं तयार झाली आहेत. ती बघ बोरं कशी झाले अवनी.
तू खाणार ना?
मला छोटं हवाय.
छोटं हवंय. हां,
आता छोट.
तेल काढायचं आणि मग खायला बोरं तयार. मस्त झाले ताई.
मग लई कडगवू नको नाही तर.
हम्म. हां, कडक नाही झाली पाहिजेत खायला, कशी थोडी नरम तर एकच राहिले करायचं.
चलो बघा.
बोरं तयार झालेत मस्त. तर आता हे सर्व बोरं आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत.
पप्पा हे लिहायचं आहे
हम्म.
हां ओके, लिहूया.
स्पायसी मी लिहिणार आहे, दाखवतो तुम्हाला.
हम्म.
असं साईडने काही असं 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 लावून घ्यायचं.
आरामात सोडायचं. ॲक्च्युली ज्या पण गोष्टी आपण फ्राय करतो ना त्या आरामातच करायच्या.
जन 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 जन.
टाक आणि कच्ची.
अशा प्रकारे मंडळी दुसरा लॉट पण झालाय. तर बोरं तयार होत आहेत मस्त. आणि या बाजूला इकडे आता एवढीशी बाकी आहेत, ही बघा होत आहेत ना व्यवस्थित.
हो मस्त होत.
हम्म, तर बघूया खाऊन नंतर डेमो दाखवेन तुम्हाला कसे झालेत, नरम झालेत की कडक झालेत ते. ॲक्च्युली बोरं नरम झाली पाहिजेत.
हो हो.
ॲक्च्युली जास्त कडक कडक म्हणजे शेकवायची एवढी पण नाही शेकवायची, हां कडक होऊन जातात.
जास्त शेकवायची नाही, मग ते आतून कडक होतात. मस्त आले, फुटले. आई बोलत होती ना फुटले पाहिजे म्हणजे ते छान होतात.
हम्म, फुटले पाहिजेत. हां.
तर हे फुटले, मस्त आले.
हम्म.
ये झालं फिनिश.
चला मंडळी, मस्त बोरं तयार झालेत बघा. ही गावाकडची खास मिठाई आणि तांदळापासून बनवलेली खास बोरं. चला मंडळी, बोरं मस्त तयार झालेत आणि आता टेस्टिंग करतोय. हम्म. हम्म. मस्त झालेत. आणि आता रोजची मिठाई म्हणून ही बोरं खायची. गावाकडे खास पारंपरिक पद्धतीची ही बोरं. हम्म. काय हम्म. हम्म. गावाकडे कसं म्हणजे तांदळापासून बऱ्याच गोष्टी बनवल्या जातात. तर ही बोरं, हम्म. ही बोरं आहेत ना खास करून दिवाळीला बनवली जायची. आता सध्याही कमी बनवतात, पण म्हटलं आज आईला म्हटलं जरा जुन्या आठवणी ताज्या करूया. तर मयुरीला पण जरा शिकवलं, कारण मयुरीला पण माहिती आहे बोरं कशी बनवली जातात. तर एक साधी सोपी रेसिपी आहे, फक्त जरासा वेळ जातो, कारण ते तांदूळ भिजवून ते थोडंसं पाणी काढून थोडंसं उन्हात ठेवलं तरी हरकत नाही. त्याच्यानंतर परत ते भाजायला लागतात, त्याच्यानंतर ते त्याचं पीठ करून मग बाकीच्या गोष्टी करायला लागतात. तर मस्त असं तांदळाची बोरं झालेली आहेत. तर तुम्ही अशी बनवता की नाही नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुमच्याकडे याला काय म्हणतात. आमच्याकडे याला तांदळाची बोरं म्हणतात. तर तुमच्याकडे वेगळं काही नाव असेल तरी सांगा आणि वेगळं काही पद्धत असेल तरी सांगा. तर चला मंडळी, आता मी आणि अवनी खातोय बोरं. तर तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ पण इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. बाय करा अवनी, बाय.
Bye.
आणि हे लाईटिंग दिवाळीची खास ना अवनी, दिवाळीची lighting.
Green color, red color, pink color, blue color, white color.
Okay <laughs> चला बाय बाय, भेटूया उद्या.
उद्या बघा किती राणी झालाय.
तोपर्यंत हो हो थांब बोल. तोपर्यंत काळजी घ्या, बाहेर पडताना
तो मला काळजी घ्या. बाहेर पडताना
उन्हात जास्त
उन्हात जास्त फिरू नका.
फिरू नका. चला बाय बाय.
Bye bye.